जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न वायवला तर चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारतीय वनांचा राजा म्हणून कोणत्या वृक्षाला संबोधतात? कोणत्या वृक्षाला वनांचा राजा म्हणून ओळखले जाते, संबोधले जाते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, साग या वृक्षास. पुढचा प्रश्न, सर्वप्रथम वनांसाठी धोरण कोणी जारी केले? कोणी जारी केले होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, लॉर्ड डलहौसी यांनी सर्वप्रथम वनांसाठी धोरण जारी केले होते. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्यानंतर भारतातील पहिले वन नीती कोणत्या वर्षी योजनेत राबविण्यात आली? कोणत्या पंचवार्षिक योजनेत राबविण्यात आली होती स्वातंत्र्यानंतर? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, प्रथम. पुढचा प्रश्न, बिहार राज्यातील एकमेव व्याघ्र प्रकल्प कोणता? कोणता आहे बिहार राज्यातील एकमेव व्याघ्र प्रकल्प? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, वाल्मिकी टायगर. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात छोटे व्याघ्र प्रकल्प कोणता? सर्वात छोटा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे भारतात? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, नामेरा. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्पाचे नाव ओळखा. छोटा झाला, आता मोठा कोणता आहे सर्वात भारतातील? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, नागार्जुन सागर. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा कोणत्या राज्यात आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे पक्षी संग्रहालय कोठे आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, कोलकाता या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, भारताचे प्रथम वनमंत्री कोण होते? भारताचे प्रथम वनमंत्री कोण होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, के. एम. मुन्शी हे भारताचे प्रथम वनमंत्री होते. पुढचा प्रश्न, प्लासीची लढाईत सिराजुद्दौला सोबत कोणी फितुरी केली? कोणी फितुरी केली होती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 4, मीर जाफर यांनी सुद्धा, राय उर्वर आणि जगत सेठ यांनी सुद्धा. पुढचा प्रश्न, कोणत्या वर्षी दुसऱ्या बाजीरावाने तैनाती फौजाचा स्वीकार केला? कोणत्या वर्षी तैनाती फौजाचा स्वीकार केले होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, 1802. पुढचा प्रश्न, महानगर आयुक्त खालीलपैकी कोणत्या दंडाधिकाऱ्याच्या प्रकरणात मोडतात? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, महानगर दंडाधिकारी. पुढचा प्रश्न, मुलकी प्रशासनासाठी महाराष्ट्राचे किती विभाग पडले आहेत? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, 6. पुढचा प्रश्न, पंचायत राज पद्धतीत भारताच्या कोणत्या नावाने ओळखली जाते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, स्थानिक प्रशासन. पुढचा प्रश्न, भारत सरकारने बलवंतराव मेहता समिती केव्हा नियुक्त केली? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 4, 1957 साली. पुढचा प्रश्न, कनिष्ठ पातळीवर पंचायत राज पद्धती कोणत्या संघटनाने काम करीत असते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, ग्रामपंचायत. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.